नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. शिरूर तालुक्यातील पारोडी येथे बिबट्याने रात्री मेंढ्यांच्या कळपावरती केलेल्या हल्ल्यात एक मेंढी ठार झाली आहे, तर एक मेंढी गंभीर जखमी झाली आहे. सोमवारी दहा जूनला रात्री पावणे दहाच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. बिबट्याच्या या हल्ल्यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामभाऊ येळे यांच्या घरासमोरील मेंढ्यांच्या कळपात मेंढ्यांचा आवाज येऊ लागल्याने येळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी कळपाकडे धाव घेतली, तर कळपावर बिबट्याने हल्ला केल्याचे निदर्शनास आले. बिबट्याने दहा फूट भिंतीवरून प्रवेश करून कळपातील मेंढ्यांवर हल्ला केला. हा सर्व प्रकार लक्षात आल्यावर येळे कुटुंबियांनी काठीचा आवाज केला. त्यानंतर बिबट्याने तेथून पळ काढला. पारोडी, सातकरवाडी, येळे वस्ती, इंगळेनगर, दहिवडी, निमगाव आणि म्हाळुंगी या परिसरात बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे सर्रास दर्शन होत आहे. त्यामुळे परिसरात वासरे, शेळ्या तसेच अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ल्याच्या अनेक घटना घडत आहेत.
बोल ना. आईला ते बायांना काम करून दे का?
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.